नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. देवांना प्रसन्न करण्यासाठी या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात. चला तर मग पाहूया असे कोणते मंत्र आहे. कोणत्याही राम मंदिरात या मंत्राचा 108 वेळा जप करा. श्रीराम राम रामेति रामे रामे मनोरमे, श्रीराम राम रामेति रामे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्ये, सहस्रनाम तत्तुल्ये, श्रीराम नाम वरानने, श्रीराम नाम वरानने. श्रीराम राम रामेति रामे रामे मनोरमे, श्रीराम राम रामेति रामे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्ये, सहस्रनाम तत्तुल्ये, श्रीराम नाम वरानने, श्रीराम नाम वरानने. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात. हा मंत्र नक्की तुम्ही म्हणा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.